नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. जिगरबाज खेळामध्ये सुद्धा तांदळी दुमाला पुढे. पारंपरिक कसरतीमध्ये दमदार खेळांचे अनोखे दर्शन. श्रीगोंदा तालुक्यातील तांदळी दुमाला गाव कायमच विविध विकासात्मक विषयावर चर्चेत असताना लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी सदस्य मंडळ, गावग्रामस्थ, सर्वसामान्य नागरिकांच्या साथीने स्मार्ट गावचे स्वप्न उराशी बाळगून महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. यामध्ये पारंपरिक पद्धतीनुसार गाव सलोखा जोपासताना जिगरबाज खेळाची दुसरी बाजू सुद्धा समोर आली. तांदळी दुमाला गाव विकासात्मक बाबींवर कायम चर्चेत असताना उल्लेखनीय योजनांसाठी शासन दरबारी तत्पर पाठपुरावा, भरीव कामे, रस्त्यांसाठी संबळ बजाव आंदोलन, रणरागिणींच्या माध्यमातून तडाखेबंद दारूबंदी या बाबी गाजत असताना दमदार कसरती सुद्धा दिसून आल्या. सालाबादप्रमाणे धुलिवंदन निमित्त छोट्या मोठ्या मल्ल्यांच्या जंगी कुस्त्या आणि दगडी गोटेची पूजा करून उचलण्याची दमदार कसरत. यामध्ये प्रामुख्याने हरिभक्तपरायण पोलीस कॉन्स्टेबल शेखर राऊत, दत्तात्रय नवले, संतोष तरटे, संदीप बोरुडे, सोनू धालवडे यांनी अनोख्या कसरतीचे प्रदर्शन दाखवून दिले. त्यांची वाहवा करताना गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news Shrigonda.